News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
त्या संदर्भात मी मगाशी आपली बातमी पाहिली. बातमी पाहिल्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये आश्चर्य वाटलं, कारण आता आपल्याकडं जवळपास जो बॅकलॉग होता, जो कर्मचाऱ्यांचा जो बॅकलॉग होता, तो आम्ही आता NUHM मार्फत काही डाटा एंटर ऑपरेटर भरलेत आणि ज्या काय हॉस्पिटलच्या नोंदी आहेत त्या रोजच्या रोज आम्ही घेतल्या जातात. आता यांची जी नोंद होती, हे सांगतायत की साधारणतः एप्रिलमधली नोंद होती. ते आता आमच्या स्टाफला आम्ही बोलवलं तर त्यांची जी नोंद आहे तो मागच्या याच्यातलीच होती, एप्रिलमधलीच होती, ती झालेली नव्हती असं त्यांनी सांगितलं. परंतु त्याची स्लिप जी आहे तर ती स्लिप त्यांनी सादर करण्याऐवजी त्यांच्याकडं जी स्लिप होती ती दिली आणि ते PDFच्या कॉपीवरून आमचा जो का डाटा एंट्री ऑपरेटर आहे त्यांनी आजच नोंद घेतली, त्यांनी आजच दाखल्यासाठी अर्ज केला आहे आणि 4 तारखेचा अपुरता दिनांक होता, परंतु 1 तारखेलाच त्याला आपण दाखला दिलेला आहे. त्याच्यामुळे हे जे ते काय म्हणतोय की मी 3 वेळा आलो, 4 वेळा आलो, 5 वेळा आलो, तो माणूस काय माझ्याकडे निबंधक म्हणून त्यांनी माझ्याकडे येणं अपेक्षित होतं, पण तो माझ्याकडे न येता आता ठीक आहे, त्यांना कोणाचा फोन आला असेल, कोणाकडे गेले असेल, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु जर प्रशासनाकडं जर ते आले तर नक्कीच त्या तक्रारीची दखल इमिजिएटली घेतली जाईल आणि दाखल्याविषयी आम्ही खूप स्ट्रिक्ट आहोत की लगेचच्या लगेच विदिन 3 डेज हे दाखले नागरिकांपर्यंत जायलाच पाहिजे, यासाठी आम्ही ॲक्शन मोडवर आहोत. त्यामुळे ही बातमी पाहिल्यानंतर मला आश्चर्य वाटलं की असं काही होत नाही, पण असं झालं कसं? तरीसुद्धा ज्या काही आपण या वृत्त चॅनलमधून ज्या काही आम्हाला जे सूचना कराल ते नागरिकांसाठी किती चांगलं आम्हाला काम करता येईल किंवा जन्ममृत्यू दाखले किती लवकरात लवकर आम्हाला वितरित करता येईल याची दक्षता मी स्वतः जातीने घेणार आहे. त्याबद्दल माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपल्याकडं जे माहिती सुविधा केंद्र आहे, माहिती सुविधा केंद्राकडनं अर्ज आल्यानंतर आमच्याकडं जे 4 प्रभागानुसार आम्ही 4 कर्मचारी नेमलेले आहेत, तर जो आमच्याकडे नोंद झाली असेल तर एक 2 ते 3 दिवसात आमचं माहिती सुविधाला पुन्हा त्या दाखला जातो. तर नागरिकांनी एक साधारणतः 2 ते 3 दिवसामध्येच तो माहिती सुविधामधनं तो दाखला घेऊन जावा. त्यासोबतच आता शासनाचं एक नवीन एक धोरण आलेलं आहे ज्याच्यामध्ये 7 दिवसाच्या नागरिकांना दाखला मोफत त्याच्या घरी पोहोचवायचा आहे किंवा त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचवायचा आहे. एक मागं एक 4-8 दिवसापूर्वीच ते तसं गॅझेट आलं आहे, तर त्याच्यावर सुद्धा आम्ही काम करतोय की जेणेकरून त्या दाखला जो आहे तो बाळाचा जन्म झाल्यानंतर त्या महिलेला डिस्चार्ज व्हायच्या आधीच तिच्या डिस्चार्ज कार्डसोबत आपण जन्मदाखला द्यायची व्यवस्था करतोय. त्याला कदाचित 8-15 दिवस लागतील. जर असं झालं तर ह्या ज्या काही अडचणी आहेत नागरिकांना त्या येणार नाहीत, तर त्याच्यावर आम्ही डेफिनेटली ह्या साधारणतः 15 दिवसामध्ये काम करू.